अजित पवारांच्या भीषण विमान अपघातानं खाजगी चार्टर विमानाच्या सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. या पार्श्वभूमीवर नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने देशातील प्रमुख चार्टर कंपन्यांचं स्पेशल ऑडिट करण्याचा निर्णय घेतलाय. या तपासणीसाठी विशेष पथकं स्थापन करण्यात आली असून 25 फेब्रुवारीपर्यंत अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले. तपासणीत कोणत्या गोष्टींवर भर असेल तर विमानाच्या तांत्रिक स्थितीची सखोल चौकशी करण्यासाठी DGCAने विमानाची नियमित देखभाल केली जाते का, इंजन आणि इतर तांत्रिक यंत्रणांची कार्यक्षमता कशी आहे, नियमित तांत्रिक तपासणीचं रेकॉर्ड अद्ययावत आहे का, उड्डाणापूर्वीच्या सुरक्षा नियमांचं पालन होतं का, हे मुद्दे निश्चित केलेत. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ज्या कंपनीच्या विमानात अजित पवारांचा प्रवास सुरू असताना अपघात झाला त्या VRS venture कंपनीचं नाव या पहिल्या टप्प्यातील यादीत समाविष्ट करण्यात आलेलं नाहीये. अपघाताला कारणीभूत ठरलेल्या कंपनीचीच सर्वात आधी चौकशी होणं अपेक्षित असताना तिला वगळल्यानं राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. या विशेष ऑडिटचा अहवाल 25 फेब्रुवारीपर्यंत सादर करायचा असल्यानं त्यातून चार्टर्ड कंपन्यांच्या सुरक्षिततेचे किती भयान वास्तव समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.